मित्रांनो, आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातनं Latest Voting Trend. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, या आठवड्यात पुन्हा एकदा चार सदस्य हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. यामध्ये सूरज दादा चव्हाण, अभिजीत दादा सावंत, योगिताताई चव्हाण आणि निखिल आणि दामले, दामले निखिल असे चार स्पर्धक हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. तर कोण आहे बॉटमला आणि कोण आहे टॉपला? बॉटमची गोष्ट करायची झाली तर इथे निखिल दामलेच आहे. निखिल दामल्याकडे आजसुद्धा कॅप्टन्सी टास्कमध्ये आपला परफॉर्मन्स दाखवण्याची एक चांगली नामी संधी होती, परंतु निखिल इथे सुद्धा खेळू शकलेला नाही आहे. टीम बीच्या सदस्यांनी त्याला सर्व काही दिलं, जास्त फ्रेंच फ्राईज पण दिले, पण तो ते सेव्ह करू शकलेला नाही. अजिबात लो असा गेम त्याचा आज पण पाहायला मिळणार आहे. यामुळेच निखिल दामले हा अगदी बॉटमला म्हणजे चौथ्या क्रमांकावर आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे योगिताताई चव्हाण. योगिताला पण संधी आहे बिग बॉसच्या घरामध्ये गेम दाखवण्याची. काल तिने चांगला टीम एमध्ये चांगला परफॉर्मन्स दिला, भारी खेळत होते एकदम. ज्या पद्धतीने ती सगळे जे मोती पकडून बसले होते, जे काही त्यांनी सिक्युअर केले ना, ते भारी होतं. पण ते जास्त काही बिग बॉस दाखवत नव्हते, त्यामुळे तिचा असा गेम जास्त दिसत नाही आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे अभिजीत दादा सावंत. अभिजीतचा पण गेम चांगला आहे, चांगला तो खेळतो, टफ देतो. टीम बीमध्ये सध्या तो चांगला निर्णय घेतो आणि विशेष म्हणजे तो बिग बॉसच्या घरामध्ये दिसतोय. यानंतर पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे सूरज दादा चव्हाण. मित्रांनो, अभिजीत आणि सूरजमध्ये काट्याची टक्कर आहे. म्हणजे हे दोघेही वोटिंग ट्रेंडमध्ये पहिल्या क्रमांकाच्या रेसमध्ये आहेत. कधी सूरज खाली येतो तर कधी अभिजीत वरती जातो, कधी सूरज अभिजीत सूरज अभिजीत असं सध्या चालू आहे. असं सांगू शकत नाही की दोघंही एक नंबरवरती आहे, दोघंही दोन नंबरवरती आहे. दोघेही टफ फाईट देताना दिसत आहेत. उन्नीस वीस दोघांमध्ये फरक आहे. दोघेही तुम्ही सांगितलं ना, दोघेही एक नंबरला आहेत, दोघेही दोन नंबरला आहेत, अशी सध्याची स्थिती आहे. पण आपण धरूया की सूरज सध्या टॉपला आहे, त्यानंतर अभिजीत, त्यानंतर योगिता आणि त्यानंतर मग निखिल. तर कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मित्रांनो, असं सांगायचं झालं वोटिंग ट्रेंडनुसार आपला निखिल दामले हाच बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. पण जर योगिताने बिग बॉसवरती जर प्रेशर केला की नाही मला बिग बॉस घराबाहेर जायचं आहे, तर मग नाही आज असतो बिग बॉस, तर योगिताताई चव्हाण यांना बिग बॉसच्या घराबाहेर पाठवू शकतात. नाहीतर निखिल दामले हा एकशे एक टक्के फिक्स आहे की हाच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाईल. मात्र इथे एक नंबरसाठी जी काही कडवी टक्कर पाहायला मिळते ना, जबरदस्त. पण तुम्हाला सांगू का, कालच्या परफॉर्मन्स नंतर सूरज चव्हाणला वोटिंग वोटिंग जबरदस्त होणार आहे, जबरदस्त. काय जो काही टास्क सूरज खेळाय ना मित्रा, शानदार, जबरदस्त, जिंदाबाद, एक नंबर. तर कोण जाईल बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुमचा सपोर्ट कोणाला आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.